Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदी पोलिसांची मोठी धडक कारवाई, तेहतीस टन तांदूळ काळ्या बाजारातून वाचला. रेशनिंग तांदळाच्या काळ्या बाजारात मोठा आळा घालत उमदी पोलिसांनी हायवेवर धडक कारवाई करत तब्बल तेहतीस पॉईंट चारशे चाळीस किलो तांदूळ आणि अशोक लेलँड कंपनीचा ट्रक असा एकूण पस्तीस लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या कारवाईने काळाबाजार करणाऱ्या टोळ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गोपनीय बातमीदाराकडून उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा बेचाळीस काळेल यांना माहिती मिळाली की विजापूर पंढरपूर हायवेने एका ट्रकद्वारे रेशनिंगचा तांदूळ अवैधरित्या वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलिसांनी लवंगा गावाजवळ सापळा रचला. के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न क्रमांकाचा ट्रक अडवून तपासणी केली असता सातशे शहात्तर विविध प्रकारच्या गोण्यांमध्ये भरलेला रेशन तांदूळ आढळला. या प्रकरणी ट्रक चालक तिपण्णा हेबालेवा मदार व एकोणचाळीस व त्याचा साथीदार यल्लाप्पा बालाप्पा देसाई, दोघेही राहणार चन्नापूर, राहणार रामदुर्ग, जिल्हा बेळगाव यांना अटक करण्यात आली आहे. जत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांच्या फिर्यादीवरून दोघांवर अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन व सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोसई सिद्धेश्वर गायकवाड, पोलीस कर्मचारी माने, काळेल, स्वामी खोंडे यांनी सहभाग घेतला. उमदी पोलिसांच्या या अचूक आणि वेगवान कारवाईमुळे काळ्या बाजाराचे मोठे जाळे उधळून लावण्यात यश आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड करीत आहेत.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kalel यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न मध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदूळ तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एक पंचवीस लाख रुपयेचा ट्रक व पस्तीस टन तांदूळ, ज्याची किंमत आहे दहा लाख तीन हजार दोनशे रुपये, एवढा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवल्या कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक पंचवीस अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नची कलम तीन व सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास P S I Siddheshwar Gaikwad हे करीत आहेत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.